हॅलो, नमस्ते, नमस्कार. मी Sujata Magare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूबच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे. संडे म्हणल्याच्या नंतर चिकन किंवा मटन ऑलवेज नेहमी सगळ्यांच्या इथं आता नॉनव्हेज तर बनतच असेल. तशीच आज मीही एक चिकनची रेसिपी बनवत आहे आणि ती तुमच्यासोबत शेअर करायला मला नक्की आवडेल. तर चला मग रेसिपी करूया. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. पट्या, कसं आहे मा चिकन? कसं आहे? कसं आहे? इकडे ये, इकडे, इथे येऊन सांग.
ताई, हे निघाले की
इथे येऊन सांग मग. काय वरून वरून निघते ना?
नाही, असं निघालं.
निघ ना.
या या करूया.
इथं बस मा, इथं बस, इथं बस, इथं बस. आई, इथं व्हिडिओ व्हिडिओ ते ना, ए व्हिडिओ ते ना.
भैया, इकडे इकडे इकडे, कांदा देतो इकडे.
जाय बा मग, आहे की.
इकडे. काय करतो?
1 किलो आहे हे.
हो ना.
वाटणार झालं ना पण 1 किलो आहे म्हणून.
1.25 किलो आहे.
1.25 किलो, 1 किलोच्या वरच ना.
पण असं वाटणार झालं म्हणून.
पीस मोठे मोठे आणले थोडे.
मोठे मोठे आहे. किती का?
आम्हाला आम्ही कापतो ना. काय करायचं?
ते
लसूण का?
लसूण अर्धा किलो, अद्रक आणलं, लिंबू आहे.
बघू दे.
तर इथे आहे 1 किलो चिकन, तुम्ही बघितलंच असेल. तर चिकन दो प्याजा ही रेसिपी आहे आणि ही रेसिपी आज आम्ही करणार होतो. तर मला वाटतं रविवारच होता. आता हा व्हिडिओ तुम्हाला जवळपास 8 एक दिवस लेट मिळत असेल, कारण एडिटिंग करणं आणि व्हॉइस ओव्हर करणं यामध्ये मला थोडासा वेळ लागला आणि त्यातही मी एक्झाममध्ये बिझी असल्यामुळे हे काम माझ्याने झालं नाही. त्यानंतर आता शूट केलेलं तर होतं, त्यामुळे मला थोडंसं एडिटिंग करायला उशीर झाला. आता ही चिकन दो प्याजा रेसिपी बनवण्यासाठी इथे आम्ही एका मोठ्या पातेल्यामध्ये 1 किलो चिकन घेतलेलं आहे. कदाचित मोठ्या पातेल्यामध्ये घेतल्यामुळे ते चिकन लक्षात नाही आलं. आणि त्या 1 किलो चिकनमध्ये 1 किलो कांदा असा 4 भागामध्ये किंवा 5 भागामध्ये कट करून टाकायचा आणि त्यामध्ये अर्धा किलो लसण असा सोलून टाकायचा. आता ही रेसिपी मी माझ्या भाऊजाईला शिकवत होते, कारण त्यांना सगळ्यांना माझ्या हातची, म्हणजे ॲक्च्युली ही माझ्या मिस्टरांच्या हातची आहे, त्यांनाही खूप आवडते. त्यामुळे मी इथे माझ्या भाऊजाईला ही रेसिपी शिकवत होते. म्हटलं जर तुम्हाला करून खायचं असलं तर तुम्ही माझ्या माघारी ही रेसिपी करून खाऊ शकता. त्यानंतर इथे 10 रुपयाचं दगडफूल, जे काळं फूल असते मसाल्यामधलं, ते टाकायचं आणि त्यानंतर इथे तमालपत्र, कुणी तेजपत्ता म्हणते याला, 4-5 पान याच्यामध्ये मोडून टाकायचे. आता ही रेसिपी खायला इतकी टेस्टी लागते, त्यामुळे माझ्या तरी माझ्या माहेरच्यांना आणि माझ्या सासरच्यांना दोन्हीकडच्यांना ही रेसिपी खूप आवडते. आणि त्यामुळे मी जेव्हाही माहेरी जाते तर त्यावेळी एकदा तरी ही रेसिपी बनतेच आमच्या इथं. त्यानंतर इथे आम्ही 10 रुपयाचं जे मिळते अद्रक लसूणची पेस्ट, ती अद्रक लसूणची पेस्ट यामध्ये कट करून टाकायची. आता अद्रक लसूणची पेस्ट ही आपण स्वतः घरी केलेला लसण किंवा सोलून जो अद्रक लसूणची पेस्ट बनवतो ती अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची नाही, जे विकतची मिळते तीच अद्रक लसूणची पेस्ट यामध्ये वापरायची. तर आता 1 किलो चिकनमध्ये 1 किलो कांदा उभा चिरून, अर्धा किलो लसूण, त्यामध्ये 10 रुपयाचं काळं दगडी फूल जे असते ते मसाल्यातलं ते टाकायचं, त्यामध्ये 4-5 पान तमालपत्र, तेजपत्ता टाकायचं आणि त्यानंतर इथे अद्रक लसूणची पेस्ट आम्ही टाकलेली आहे. आता ही रेसिपी तुम्हीही घरी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकल्याच्या नंतर इथे आम्ही टाकलेलं आहे 10 रुपयाचं जे शहाजिरं मिळते ते शहाजिरं यामध्ये टाकायचं. आता कसं आहे, शहाजिरं जेवढं आपण जास्त टाकलं त्यानंतर सुगंधही छान येतो रेसिपीला. तर आता मला वाटलं की म्हणजे शहाजिरं थोडंसं तिखट असते आणि लेकरं इथे खाण्यासाठी लेकरंही खाणार होते, त्यासाठी शहाजिरं मी थोडं प्रमाण कमी यामध्ये टाकलेलं आहे. म्हटलं लागल्याच्या नंतर नंतर टाकूया. आणि 10 रुपयाचीच इथे दालचिनी आहे, ती मोडून अशी छानपैकी किंवा बारीक खलबत्त्यामध्ये कुटून टाकायची. आता मला पहिल्यांदा वाटलं की इथे मोडूनच टाकावं, त्यामुळे मग मी इथे काही 10 रुपयाचे जे दालचिनीचे तुकडे येतात ते दालचिनीचे तुकडे यामध्ये मोडून टाकलेले आहेत. आता ही रेसिपी मी नेहमी मीच करते, पण मी म्हटलं शिकायचं म्हटल्यानंतर जेव्हा तुझ्या हाताखालून ही रेसिपी जाईल तेव्हाच तुझ्या लक्षात येईल, म्हणून मी माझ्या भावजईला इथं बसवलं आणि सांगितलं की तू अशी शिकून घे. मग ती म्हणे की हा ताई तुम्ही सांगा मी करते. अशा प्रकारे आमचा हा चिकन दो प्याजाचा बेत ठरला होता. आणि त्यानंतर तिने ही दालचिनी मोडून घेतली. मग काय झालं की आम्हाला थोडीशी जाड जाड वाटली आणि लेकरं म्हणजे खाणार होते त्यांच्या दातामध्ये ही अडकू नये किंवा त्यांना खाताना डिस्टर्बन्स होऊ नये, त्यामुळे मग आम्ही ठरवलं की आता हिला बारीकच कुटून टाकायचं. जर मोठे माणसं वगैरे खाणार असतील तर दालचिनी वगैरे काढून खाता येते, पण लेकरांना ह्या सगळ्या ह्या गोष्टी जमत नाहीत. त्यामुळे मग ही 10 रुपयाची जी दालचिनी आहे त्याची छान अशी पावडर करून घेतली आणि ती पावडर आम्ही मग ह्या पातेल्यामध्ये टाकली. आता ही तुम्हालाही जर म्हणजे चिकन दो प्याजा बनवायचा असेल तर 1 किलोचं मी प्रमाण इथे सांगत आहे, त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला अर्धा किलोचं बनवायचं असेल तर ह्यामध्ये जे मी सांगत आहे प्रमाण ते तुम्ही सगळं अर्धं अर्धं घेऊ शकता. आता इथे दालचिनी छान बारीक वाटून घेतल्याच्या नंतर ती दालचिनीही यामध्ये आम्ही टाकली. आता मिरची घरची मिरची होती आमच्याकडे, मिरची पावडर, पण झालं असं की अंबारीची जी लाल मिरची आहे त्याने कलर खूप छान येतो, त्यामुळे इथे 10 रुपयाचं पॅकेट मी आणायला सांगितलं होतं फक्त कलरसाठी, कारण अंबारी लाल मिरची ही एवढी तिखट नसते आणि अंबारी लाल मिरचीनी कलर भाजीला खूप छान येतो, त्यामुळे एक 10 रुपयाचं पॅकेट मी यामध्ये टाकलेलं आहे. आता हे मिश्रण टाकल्याच्या नंतर जशी आपल्याला हळद लागेल तशी आपण यामध्ये हळद टाकून घ्यायची. आता ही आमची घरची हळद नाही आहे, त्यामुळे मला थोडंसं प्रमाण जास्त टाकावं लागते. जर घरची हळद असेल तर 1 चमचा हळद टाकली तरी भरपूर होते, पण इथे आमच्या घरची हळद नव्हती इथे, म्हणून 2 चमचे हळद पावडर मी इथे वापरलेली आहे.
त्यानंतर आता मिरची मात्र घरची आहे आणि त्या चवीला तिखटही आहे, त्यामुळे इथे लाल मिरचीची पावडर 2 चमच आम्ही टाकून घेतलेलं आहे. आणि प्रमाण कमी जास्त जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. पण आमच्या डोक्यामध्ये आणि आमचं टार्गेट होतं की लेकरं खाणार होते, त्यामुळे आम्ही जे प्रमाण वापरत आहे ते आमच्याप्रमाणे वापरत आहे. बाकी गरम मसाला यामध्ये जो वापरायचा आहे तेवढं मी तुम्हाला सांगितलं तेवढं तुम्ही वापरू शकता. बाकी हळद आणि मीठ आणि मिरची ह्याचं प्रमाण जसं तुम्हाला लागते तसं तुम्ही मात्र वापरा. आता हे पातेल्यामध्ये सगळं टाकल्याच्या नंतर आता याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर मग आता आम्हाला यामध्ये कच्चं तेल टाकावं लागतं. त्या तेलाला कधी गरम करण्याची काही एक आवश्यकता नाही आहे. आता यामध्ये तेल टाकायचं होतं, त्यामुळे मी इथे ग्लासाच्याच मापाने नेहमी टाकते. त्यानंतर मग 1 ग्लास कच्चं तेल असं छान ओतून घ्यायचं यावर. आणि मी इथे 1 किलो चिकनसाठी जवळपास 1.5 ग्लास तेल यामध्ये टाकत आहे. आणि कसं आहे, जास्ती ऑइली झाल्यानंतर पण खायला चांगलं वाटत नाही, त्यामुळे एक ते 1.5 ग्लासच तेल मी यामध्ये टाकलेलं आहे. आता उलथणीच्या साहाय्याने हे छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सर्व मसाला, मीठ, मिरची पावडर जे आहे ते याला चिकनला लागावं या अर्थानेच याच हेतूने हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि छान मिक्स करून घेतल्याच्या नंतर आता तुम्ही तुमच्या हिशोबाने झाऱ्याने किंवा मग उलथणीने ते करू शकता किंवा पातेल्याला टॉस करूनही ते केल्यानंतर छान वाटते. आता हे सगळा जो मसाला आपण टाकला आहे तो मसाला त्या चिकनला लागला पाहिजे अशा अर्थाने ते छानपैकी फिरवून घ्यायचं. आता मला इथे मसाला फिरवून घेतल्याच्या नंतर 1 ग्लास जे मी तेल टाकले ते कमी वाटलं, त्यानंतर म्हणून मी इथे अर्धा ग्लास अजून तेल वाढवलेलं आहे. कारण कसं आहे की हे सगळं कच्चं शिजते, चिकन कच्चं शिजते, यामध्ये अजिबात आपण पाणी घालत नाही आहे, त्यामुळे की चिकन करपू नये किंवा पातेल्याला लागू नये यासाठी काय करायचं की थोडंसं तेल मी इथे जास्त वापरलेलं आहे. तुम्ही अशा प्रकारे वापरा, एवढंच प्रमाण ठेवा, खूप छान लागते ही टेस्टी रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करून बघा. आणि त्यानंतर इथे मी मीठ टाकते. आता मिरचीमध्ये आईने जी मिरची पावडर बनवून ठेवलेली आहे त्यामध्ये मीठ पावडर मिसळलेलं नाही आहे, म्हणून मी माझ्या हिशोबाने इथे मीठ टाकत आहे. तुम्हीही तुमच्या हिशोबाने जसं मिठाचं प्रमाण तुम्हाला लागते ते तुम्ही असं मीठ वगैरे टाकून छानपैकी त्याला मस्त हलवून घ्यायचं आणि सगळ्या पातेल्याने वगैरे मिक्स करून घ्यायचं. आता ही रेसिपी मी जेव्हाही माहेरी जाते, जसं की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी आम्ही एकदा तरी सर्वजण बनवून खातोच, कारण सगळ्यांना ही रेसिपी खूप आवडते आणि खायला खूप टेस्टी लागते आणि त्यामुळे ही रेसिपी एकदा तर बनतेच. आता त्यानंतर इथे आहे कोथिंबीर. आता कोथिंबीर छानपैकी निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि जी एक 5 रुपयाची किंवा 10 रुपयाची जी ही जुडी मिळते ती छान निवडून धुवून घ्यायची, स्वच्छ करून घ्यायची आणि ती बारीक छान कट करून यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
ॲक्च्युली या रेसिपीची स्टोरी अशी आहे की माझ्या मिस्टरांचा एकदा बर्थडे होता आणि त्या बर्थडेनिमित्त त्यांना त्यांच्या मित्रांनी पार्टी दिली होती आणि ती त्यांची रेसिपी आहे, त्यांनी माझ्या मिस्टरांना शिकवली, माझ्या मिस्टरांना आवडली, म्हणून मग त्यांनी आम्हाला ही रेसिपी करून खाऊ घातली आणि मला ही रेसिपी करून खाऊ घातल्याच्यानंतर मला ही रेसिपी आवडली, म्हणून मी माझ्या माहेरी गेल्याच्यानंतर माझ्या फॅमिलीला ही रेसिपी करून खाऊ घातली. मग तेव्हापासून आम्हाला हे रेसिपी खूप आवडते, त्यामुळे जेव्हाही आम्ही सगळे भेटतो त्यावेळी नक्कीच ही रेसिपी आमच्या घरी बनते. आणि मग ह्याला असं छानपैकी टॉस करून घ्यायचं आणि मग जे तेल, मीठ, मिरची, गरम मसाला जे काही असेल ते छानपैकी याला लागते. आणि त्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजेच सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे आहे तो जायफळ. तर एक जायफळ 1 किलो चिकनला मी इथे घेतलेला आहे. तो जायफळ घ्यायचा आणि छानपैकी बारीक ठेचून घ्यायचा खलबत्त्यामध्ये आणि तो जायफळ या रेसिपीमध्ये मिक्स करायचा, जेणेकरून हे जायफळ खूप गरम असते आणि या गरमीमुळेच हे जे आपण सर्व साहित्य इथे कच्चं टाकलेलं आहे ते छानपैकी शिजतं. त्यामुळे अजिबात जायफळ विसरायचं नाही. जर तुम्ही 1 किलो चिकन घेत असाल तर एक जायफळ घ्यायचं. जर अर्धा किलो चिकनचं तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही अर्धा जायफळ इथे घेऊ शकता. तर आता आमचं चिकन 1 किलो होतं, त्यामुळे एक जायफळ आम्ही इथे घेतलेलं आहे. छान बारीक करून घेतलं, तेही छान मिक्स करून घेतलं. पातेल्याला असं छानपैकी टॉस करून घ्यायचं आणि छानपैकी मिक्स केल्याच्या नंतर हे मिश्रण जवळपास कमीत कमी अर्धा तास ते पाऊण तास मॅरिनेट झालं पाहिजे. आणि मॅरिनेट होणं हे खूप गरजेचं आहे. जेव्हा मॅरिनेट होतं त्यानंतर मॅरिनेट करण्याच्या प्रोसिजरमध्ये होतं असं की जो काही गरम मसाला आहे, जे काही आपण टाकलेलं आहे यामध्ये, ते छानपैकी त्या पीसला लागतं. त्यामुळे मॅरिनेट करणं ही पण महत्त्वाची स्टेप आहे. मग छानपैकी ते अर्ध्या पाऊण तासासाठी आम्ही इथे मॅरिनेट करायला ठेवलं. तोपर्यंत इथे भाऊजाईनं भात टाकून ठेवला होता. ॲक्च्युली ही रेसिपी भातासोबतच खायला खूप छान लागते, त्यामुळे इझी आहे, खूप लवकर होणारी आहे आणि इतकी टेस्टी आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. आता बघा, एका साईडला चिकन आम्ही मॅरिनेट करायला टाकले, एका साईडला भात तयार होतोय. तोपर्यंत तुम्हाला मी माझ्या आईचं म्हणजेच माझ्या माहेरचं किचन चं जे लुक आहे ते दाखवते. आता इथे पाऊण तास झाला होता. त्यानंतर आम्ही हे पातेलं उचललं आणि छानपैकी मंद आचेवर हे जे मिश्रण आहे चिकनचं जे काही बनवून ठेवलेलं आहे ते इथे शिजायला ठेवलेलं आहे. शिजायला ठेवत असताना त्यावर असं जाड म्हणजे खलबत्ता वगैरे तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून जी वाफ तयार होणार आहे ती वाफ पातेल्याच्या बाहेर निघाली नाही पाहिजे. आणि हे छानपैकी मंद आचेवर असं शिजू द्यायचं.
कसं झालं मा?
जवळपास याला पाऊण तास शिजायला लागलेला आहे.
काय होतं?
आणि मला ही रेसिपी तयार कशी झाली तुम्हाला
कोणती भाजी?
चिकन दो प्याजा.
दाखवता नाही आलं, कारण लेकरांना इथं प्रचंड भूक लागली होती.
हातानं दाखव, हातानं दाखव मा.
छान झालं. ओके.
ओके अब्बा.
चिव, कसं झालं? झोप यायली का? पिल्लू, चिकन दो प्याजा कसं झाला? ओके.
तर हे बघा, असं लुक या भाजीचा तयार झालेला आहे. ॲक्च्युली हे मला रेसिपी तेव्हा दाखवता आली नाही, कारण लेकरांना प्रचंड भुका लागल्या होत्या. लेकरांना भूक लागल्याच्या नंतर ठीक आहे, आम्ही पण जेवून घेतो.
हाताने पण दाखवतात. काय होईल?
ही रेसिपी नक्की ट्राय करा. ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर, सबस्क्राईब करा.